तेल कशात असते?
ते डब्यात हे काय इथं डब्यात?
नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. तर आपण आज करणार आहे तुकडं. त्याच्यासाठी कांदा चिरून घेतला आहे, टमाटा कापून घेतला आहे, तुकडं भिजवून घेतलं ते. तर आज एकादशी होती काल, आज उपास आहे, सोडायला करायचं ही भारत सोडायला. सकाळ सकाळ भूक लागल्यासारखं झाली. तर कढई ठेवली तापायला. तर आता त्याच्यात तेल ओतायचं. त्याच्यात हे भाज्याचं बसलं की खाली करपलेलं आहे,
हं?
भाज्याचं करपलेलं
काय कशात
कढईत त्या डब्यात तेलाच्या भाज्याचं नसतं तसलं करपलेलं खाली तळलेलं ते.
नाही वरलं वरलं वत.
तरी बघा तेल ओतून घेतलंय कढईत.
आयो
डब्यातनं बाहेर काढावं लागले करून थांब जरा, दरावा उघडला किती उजडले पडतोय. आणि हे कांदा घ्यायचा टाकून त्याच्यात. हा
आयो,
हिरवी चटणी टाकतो का कोण?
मिरची नाही का
दोन चार टोच, दोन चार खायचं कुठं कोण
असं नाही, चटणी टाकू, लाल चटणी आहे वाटते ती.
खाय
ती वरच्या डब्यातली जावसाची ती खाली ह्याची आहे.
खायची वरली जास्त शेवई.
हम्म कांदा भाजून घेतला मी, भाजायचा चालू आहे कांदा आता. केळ ह्याच्यात नको ठेवू, खरं काळी झाली ती जरा. भात कवाचा आहे? रातचा आहे का?
काय हो रात्री शिजवला होता निमाज खाल्ला निमा राहिला.
शो इतकं कशाला शिजवायचा? मला एकादश
जाऊ दे आता गरम करून खायला खेळाने दिल टोण्याच्या टोणे आहे.
करतीला का म्हणून खातो आणि म्हणते सारखं म्हणते मला पेन लागली चिळे.
आता ते रात्री काय एकादश होती, मग आता थोडाच करायचा. किती मोठा घेतला शिजत असला.
अरे किती दिवस माहित आहे.
आणि सगळा टाकला होता तेवढा.
कांदा भाजून घेतला ही. भाऊ बोला आता तुम्ही.
राम राम साहेबा, झाला का नाश्ता पाणी?
उकडायला लागलं लगेच खाऊन टाकायचं, केळी खराब होते.
ताई साहेब कुठं आहे त्या?
खायला आता पण कशाच पीठ आहे?
ताई साहेब आहेत का?
मग कसं
आमचा झाला नाश्ता, नाश्ता झाला, चहा पाणी झाले.
हिरवी चटणी टाकतो बा तांबडी.
दोन चार आहेत म्हणलं राहू दे, मी चटणी टाकायला.
दोन चार आहे का वाटीत आहे चटणी.
हा.
हे बघा, कांदा भाजले आपण आता ह्यात.
कोथमिरीचं बघ आहे बघ त्यात वाटी.
जिरीन मोहरी नाही का ह्याच्यात?
त्यात नाही टाकली.
ह्यातली वाटी काय झाली
हा कुणा ठेव त्याच्यात वाटी एक ही आहे चटणी काढलेली आहे.
साहेबा, झाला का नाश्ता पाणी? कवा येतोय आणतोय,
कसली चटणी काढली त्यात?
हिरवी काढली, हिरवी घातलेली.
कवा बी आणतोय.
ह्याच्यातल्या वाटीत
हे तेवढ्याच वाटी आहे ते र.
एक कमी आहे त्यात वाटी.
ती आहे ती मोठी आहे वाटी मिरची काढलेली.
ही का आहे
की काय आहे ती.
बघा ही जिरी ह्याच्यात काढ, ह्या डब्यात थोडी.
आणि का
मोहरी नाही वाटत.
नवरीची नसते वाटते.
हे बाबा आहे, टाक सगळे त्याच्यात.
आयो.
शेंगदाणा टाकायचं का नको? नाही चावायचं.
शेंगदाणे नको कुठं टाकेल
जिरी टाकली या, कारण मोहरी काय नाही. आता हे टमॅटो टाकायचं ह्याच्यात. टमाटो घ्यायचं भाजून.
कोथमिरीचं बाबा टाकायचं.
हे मी पडतो का झालं, माझं पोट लय दुखायला लागलं.
थोडा दे त्यांना खायला भांडं, थोडा थोडा आहे की ह्या डब्यात
थोडं झाला बघ तुमच्या
हो.
का नाही झाला ती कासर
तिकडे ये मला कासर आली.
हळद जिरे टाकली की थोडी हळद टाकून घ्यायची. बघा हळद.
तुमच्या जवान म्हातारी.
आयो.
ते भाजत आले, ह्यात तिथं भाकरी टाकून तुकडे केलेलं. थोडं मीठ टाकायचं.
आयो हा हा.
कशात टाकायचं?
हम्म, लिंबू आहे का?
लिंबू नसेल बाया.
लिंबू कुठला आलाय?
आहे ते तिकडं लिंबू दीप पाणी आता काय
कुणाला द्यायचं ते द्यायचं.
म्हाताऱ्याला द्यायचंय ग.
आयो हा.
तुम्ही आता तुकडं खाऊ नका म्हणून. हो, तुकडं खाऊ नका म्हणून.
हा. आता काय तुझं नाही खायचं.
लिंबू आणू काय? थांबा, लिंबू आणतो.
आहे का लिंबू?
होय, थांबा, आणतो लिंबू.
आयो आयो आयो
यात काय रे?
चटणी राहू दे. हे बघ, हं.
आयो आयो.
त्यात कुठ टाकायला लागले थोडं. आता झालं तुकडं करायचं. शेंगदाणा अक्का नाही चावलं. भाऊला काय खायचं नाही ते भाऊ म्हणते ते माझं पोट दुखायला लागले.
या. आयो.
जरा चिकट झालं बघ, पाणी झालं मग.
ते पाणी होत नाही, नुसतं ओलं केलं तरी खत आहे.
होय, पाणी ओतलं नाही ती चिकट झालं. तर तशीच म्हणते, कधी खरं बोलते का.
नवर.
झाला आमचा तुकडा तयार. ह्याला आमच्याकडे राजमा पोहे म्हणते ती. तर हे बघा, मस्त मध्ये तयार झालं तुकडा. आता खायचं.
लिंबू कशाला ठेवलंय त्याच्यात?
आयो.
हे बघा, आमचं तुकडं तयार झालं. या तुम्ही बी नाश्ता करायला.
पाणी घेऊ का मागायचं?
आमचा राजमा पोहे. पाणी नाही, लिंबू पिळल्यावर पाणी कशाला? पुन्हा काय पाणी.
लगे.
चला मग, आमचं हे तुकडं तयार झालं. राजमा पोहे आमचे म्हणतात ह्याला. तर आमचे राजमा पोहे कसं झालं आजचं, तर नक्की बघा. तोपर्यंत धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. भाऊचं दुखतंय पोट. भाऊ काय आज लय बोल नाही इथं. करा बरं नाश्ता भाऊ.
करा नाश्ता, नाश्ता करा. मला काय काय माझं पोट दुखायला लागलंय.
आज दुखतंय भाऊचं पोट.
आयो.
तर चालतंय, आमचे राजमा पोहे तयार झाले तर आम्ही खातो आता. भाऊचं काय स्पॉट दुखतं, त्यामुळे भाऊ काय इंटरेस्ट म्हणजे आहेत व्हिडिओमध्ये. तर चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.